Hey guys, welcome back to my new video. तर आज आपण चाललो एकविरेला आणि खूप दिवस झाले आपले ब्लॉग नव्हते पडत, तर आता आपण डेली करूया ट्राय ब्लॉग काय बनवायचा, कारण की धावपळ का चाललेली आहे माझी, मी गाडीच्या याच्यामध्ये लय याच्यामध्ये बिझी होतो. आपली बघा न्यू पारी आपण न्यू घेतली, हिच्यासाठी खूप धावपळ चाललेली, म्हणून आपण हे करत होतो. तर आपले ब्लॉग काय डेली पडत नव्हते, आता कंटिन्यू पडतील. आज चालू आपण गाडीला घेऊन एकविरेला. दीदी आहे आणि सर्व म्हणजे बहिणीच आहेत माझ्या, बहिणींसोबत चालू आहे आपण एकविरेला. आणि छोटा भाऊ छोटा भाऊला घेऊन निघालो आहे बघा. मेले आम्हाला सोडवलं इथे काय आणले दे म्हणा पहिला.
पहिले थांब ना, असं थोडी असं थोडी असतं, असं असं थोडी असतं. पहिले असं असं लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव.
काय काय
असं आता खोल, अभी तू ब्लॉग बनव.
बघ बघ हा
फिलिंग येतं बघ, लाईट लावली आधी ना मग पडतं.
मस्त शाबास.
गोदरेजचा असल्यावर उलटी नाही होत.
मग किती आवर मधली त्या गोष्टी तसं त्या भंगारवाले आणल्या ना आम्ही
शपथ नको.
भाई शाप पण नाही भंगारवाले बघा. आधीला काय बोलू आता काय ना, अरे आहे नाही तर पुढे आहे बघ, हे चौकला रे काच दिले बघायला. भाऊजी तुम्ही बघा असेल बघा तुमची बायको एरी. चले तिथे चल नाश्ता करायला, चला आपण नाश्ता करून जाऊ. सगळा सगळा शाबाश. या दोघींना उपास आहे, येते की खातात. हे आमचं सगळ्यांना शेट हा गोलिवलीचा शेट आहे. हे बोलले सगळा खातो तुमचा, मी करतो एक नाही मग चालेल.
काय मॅगडीला?
चला चला, ती खर्च
अरे मॅगडी मध्ये इथं लोणावळ्या नाही, तांबुदाच्या मॅगडीला. थांब, मॅगडी बोलले ते मॅगडी.
व्हिडिओ करून ठेवते.
पोचलो, फुल सीन दाखवतो तुम्हाला एकदम मंकी पॉइंटला. ही माझ्यासोबत आहेत. इथे चार माकर आहेत, एक माकर आला तिकडून हे सगळं पाच माकर आले ना बर्फ बिरी काटातल्या उचलले आहे. नाही, सोनारबारची दोन माक चार माकर आहेत, हे गोलीचा माकर आहे एक. इकडे शाबाश शाबाश, जाल तिकडे सारखीच. थांब, तिचा फोटो काढ जरा. आपण डायरेक्ट जाऊ एकवीरलाच भेटू, कारण की जाम लेट झालो आपण. निघलो सहा सहा वाजता, म्हटलं आठला पोचू, काय आठला पोचलो नाही आपण. तर डायरेक्ट जाऊ एकवीरला आता पटाट. आठ इथेच वाजला आमचं, साडेआठ वाजला आलो. चला जाऊया. ही चांड्रा मांड्रा बसल्या गाडीन. यायचं अक्का हरले म्हणा गोकड भरू भरू भरून. हे बघ हे बघ, काय करशील याला एरी डोगा. चला आपण जाऊ तिथं, डायरेक्ट भेटतो तुम्हाला तिथं. पोचलो एकवीरेच्या मंदिराजवळ. यांचा बघ कसं चाललंय. अरे बाबा माहिती आहे तुम्ही गोऱ्या किती आज काय डेंजर आहेत रे बाबा हे. तर चला आपण जाऊ पहिले खाली, दर्शन वगैरे घेऊ, तुम्हाला तिथेच भेटू. तिला क बोला रे बा, इथे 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 आहे. ती मुंड्याची ढोरा लिस्टीप लाव, लिस्टीप लाव,
हैं ये लोग? कहां से आते हैं ये?
लिस्टीप लावतो थोडी सिंदूर लावलेला हॉटेल आहे इथे. भाषा तयार होता आमच्या, कपडे गेलते. हे बघ इथे बघ,
किस्सा सांगा ती दादा.
सगळा नाही जा किस्सा. ती पिशवी कुठे? पिशवी या बघ, पिशवीला पिशवी होती.
लिपस्टिक आणि सिंदूरचा फरक नाही समजू या पोरीला. दहावी खाले, सॉरी, दहावी शिकले. ही म्हणते का दशिंद्री?
दाखव चेहरा दाखव, चल.
नको, नंतर दाखवतो.
काला लिस्टीप या सिंदूर लावलेला हॉटेला बघून
नंतर दाखवतो ना तयारी झाल्यावर.
या सिंदूर पुसायला बी लागली. चांगलीच गर्दी आहे इथं पाया भरायला. ही बघा, ही आंतर पंटर घेऊन आलो मी बरोबर. चला चला लवकर चला. मरला बेल बिट्टा नाही घेतला आईचं दर्शन. चला बरा.
कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
आमच्या ऋषभला भेटल्या चार पाच माणसं, त्याचे खास दोस्त ते. याला का जे यावले पाचशे जे जे पाचशे जे दोघांनी वीस वीस दिल्या, आला यांची जिंदगी सेटल आहे. हे दादा मला बी दे, दादा हा मला बी दे, वीस रुपये बस दिले.
ए पल्लू, स्वतः व्हिडिओ ब्लॉग बनवतो ना दादा असे.
चला बडाडे, चला लवकर. आता वरती जाऊन भेटू, कारण की जाम चालायचं अजून, वरती गेल्याच भेटतो. आमच्या भावाचा पाय तुटला आताच, लगेच दिले एकवीरला, लगेच लगेच चालाला मरला बिड्डा. गो धरतो ऋषभ डायलेक्ट
पाय मोडले त्याचा तरी बिचारा इथं.
बेला बिट्टा का मरला बेला बिट्टा ना चालला एकवीरेला. तर भाई सरतो वरती लंगरा. आमच्यावर फेकरी बी आहे, कुठे फेकरी? ती मागे फेकरी.
सिंदूर लावलेली होता ना तो बी.
आई थोडं चाललो, जाम दम लागला, कारण की माझ्यासोबत पेगला माणूस आहे ना एक, त्याला घेऊन सोबत चढायला लागतं भाई. तर चला भाई आपण त्याला जाऊ वरती जाऊ. आपल्या समोर किती पब्लिक चालते. आज दर्शनाला जाम उशीर होला आम्हाला, बोलायच्या परिस्थितीत नाही आज. आज अपाट गर्दी आहे भाई, अपाट गर्दी. बघ पांगल्या भाई आमचा. हा आवरी गर्दी भाई, लई बेकार रे कार्यक्रम. इथं पोचलो एकविराच्या मंदिराच्या आपल्या लाईनीमध्ये दर्शनाला चाललोय. तर जी आपली गँग लाईनीन
अरे मम्मीला नाही करा ना आता.
बघ दर्जा ही टॉप गर्दी आहे, गर्दी रास इथं. ए भाई आवाज देता, आवाज द्या का एकविरा माते के भाई आवाज नाद करते काय. हॉटेल भाग्यश्री मागं आमचे हॉटेल भाग्यश्री. आई त्याचा रुबाब बघा, इथं माणसाला बसायला जागा नाही, झोपायला जागा आणि आम्ही चाललो अशी टाकरत टाकरत. काय करशील?
फ्लॅश मार ना जरा, बरोबर दिसू दे तो बी.
ए तुझा धोबार मी गोरा दिसते, काली असतो दिसतंय आम्हाला.
असू दे.
यो बघ, यो दुसरा एक, तिसरा. अरे वाट ठेवली आहे साप आमची. काय बोलशील यांना? तर मामा बाबा लय वर्ष इथेच असता ग. मामा ताल द्या तुला मी. लक पडेल ज्याने वाजू ना, मग वाजू वाजवतो मी गाणी बोलतो.
खाली बघा, खाली बघा, खाली. आमच्या मनामधली इच्छा पूर्ण कर गाई.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालिका.
आई त्यांच्या पाठीशी उभी राहा बाई. लक्ष राहू दे तुझं एक विराई. तुझी वटी भरायला आले गाई, तुझी वटी भरायला आले.
जोरात बोल ना दादा गाणी.
कर आणि नारळाची वटी तुला घेऊन आले आई आणि नारळाची वटी घेऊन आले.
लक्ष थांब.
हा, आपला उभा धर ना पण.
थांब मला पाय पाय ना दाखवा.
मी काय बोलतो,
दे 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 लवकर.
थांब
स्नॅप नको टाकू.
थांब जरा.
चला तुम्ही बाजून चला. ए बाय,
पण ठेवू का आता?
ही चोर बघा, चोर तिथल्या निकाल काटा चोरून आणला.
गाई चोर चोर तो इथं इथं लागून आला मला.
ए चोर चोर,
नाही नाही, चोर
लक्ष ठाकूर चोर आहे चोर.
It's Dakshu, it's Dakshu.
हे लहान वयान एवढी चोरी, एवढी मोठी चोर न करू. म्हणजे मी देवाच्या ठिकाणी आले, तुम्ही देवाच्या ठिकाणी आले.
आतापासूनच
दक्षू चुकीचा,
चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे.
देवाच्या ठिकाणी येऊन चोरी करायची नसतं.
चोर चोर हिने चालक आहे.
बघा आता हे आंब घालायले, मी बी एक खाईन.
पूजा नव्हता
आता आमचा झाला सगळा एकवीरचं दर्शन वगैरे झालं, तुम्हाला दिसेल आपला सगळा. हे बघा, हे ना गोल्याची तलाप लागले, गोला घाला थांबले इथं मावशीचा. मावशीचा परला पेरू.
तुमचं काही झालं? ए मी नाही चाकूत मारीन.
हे मला इथं बघले हसू येतं.
माझ्या नाव दाखवतो. चोट्टा क्लिप दीदीने लावले चोरून आणलेला.
आणि मस्त आम्ही चोरला बिरला नाही, हिच्या कपड्याला अटकून आलता.
चोरले गाईज, यावी क्लिप चोरले. त्याला दिसाव नाही ना म्हणून त्यांनी पटकन असं ओढणीला लावला. तो का चालत चालत येईल का इथे ओढणी पण लावला.
रुचाताईंनी मुद्दा म्हणून लावले.
मी तिथं हात पण लावता का?
पण जाऊन दे, रुचा सगळ्या भारी कॉमेडी. जो डोक्याला लावतो नवऱ्याचा सिंदूर तिने होटाला लावला
सिंदूर आणि लिपस्टिकचा फरक नाही समजत.
सगळ्या.
दाखव आता ओढ जरा कसं सिंदूर आहे.
शाबास शाबास. मावशी बनव गोला, लागले त्याला त्यांचे गोल्याचे. बटाट बनव, आम्हाला जायचं करा.
गाय आमच्या दादाला झोपले विचारायला, गाडी चालून चालून काल नाही अख्खे रातभर झोपला नाही. आणि यो एक कडक गोला बनवायला सांगले त्याला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
डायरेक्ट सात वाजता उठेन मी आता इथून गेल्यावर. किती वाजले? एक वाजले.
Bye bye.
आता आपलं कोक बी गेल्यान, आपण डायरेक्ट इथं ब्लॉग चालू केला, कारण की तुम्हाला दाखवता मी नाही होता बघत, माहिती आहे तू पोपट.
मुंगा याच्याने दिसत नाही ते. ए तिथे घेऊन जरा मोती.
तर आपण डायरेक्ट इथेच ब्लॉग चालू केला, कारण की आवरी झोपले ना मला, डायरेक्ट झोपले. इथं कोण सांगला मला इथे झोप, इथं बी मी झोपन आवरी बेकार झोपले.
मॅगडी आम्ही मॅगडीला गेली.
बदलापूरला येऊन डायरेक्ट आम्ही नाश जेवायला बी लागलो. या बघ हो मॅगडीला येऊन या ना, असं असलेलं असतं ना या मेंटल आहे पोरी मेंटल.
गेल ना बाबा, थांब ना.
ए रुचा मेंटल बोल का बोल. या बघ स्नॅप लावर,
इकडे कॅमेरा बघ.
या स्नॅप लावर एक टाका, कोण कोण स्नॅप टाकतं. हां तर आमचा स्नॅप बघ टाकून हे बघ कसं बी लागल्यात, एसी ठेवलं लागेल बार आता व्हिडिओ काय लागून.
हे स्टोरी टाका त्या.
तो बा तिकडे नाही बाई पेपरात घालावी लागले. तो बघ, हे बघ जे घेतला बघा चार.
लय बेकार, लय आवऱ्यात रे या पोरी. हे असं डेंजर. अक्का बर्गर आलो हे आपल्या काला बंद कर. अक्का मॅकडी आलेली आई.
थांब ना. पंकज पंकज एक मिनिट कर ना.
का?
कर ना.
खाऊन ते दे.
तिथे काल टिटवाल्याला आलतं ना, घरांचं सांगितलं माहितीये, सोनार पडला आल्या होते, दिदीनी जावाला बोलवले बोलतं. हा, घरात दोन दिवस दिलं भावीला आल्यानंतर आई कुठे माहितीये, त्यांच्या घराच्या घराच्या बाजूलाच.
अरे यांच्या गोंगाटाच्या मुलं आम्हाला इथं बघा डायरेक्ट सेपरेट रूम देऊन टाकला यांचा आवरा गोंगाट.
अंबानी.
आंबानी नाही खा तू इंडियन बर्गर. तुम्हाला माहिती आहे ते बर्गरच्या वरती तो येलो येलो लागले तो कोमल ताईचे पोरे हाकतो.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
ताईचे पोरे हाकतो.